नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रेक्षकांची लाडकी मालिका आहे. या मालिकेतील ट्विस्ट अँड टर्न्स चर्चेत असतात. नुकताच या मालिकेतील आलेल्या नवीन वळणाने प्रेक्षक प्रचंड सुन्न झाले आहेत. मालिकेमध्ये नवीन वळण येणार आहे, याचा प्रोमो नुकतंच शेअर करण्यात आलेला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की सावली रस्त्याने चालत असताना मागून येऊन एक ट्रक तिला धडक देतो. सावलीचा हा अपघात झाल्याचं सारंग स्वप्नात पाहतो आणि टचकून उठून बसतो. त्याला सावलीची काळजी वाटू लागते. तो सावलीचा शोध घ्यायचा ठरवतो. या प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड वैतागले आहे. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खूप वैतागले. काही पण दाखवू नका, मालिका उगाच वाढवली आहे, बंद करा मालिका. आता सायली गोरी होऊन परत येणार, पण सिरियल पुढे कशी जाईल? सावली भूत बसून सारंग सोबत राहील का त्याची सावली बनून? ही मालिका बंद करा तर सगळ्यांचं भलं होईल. इतकी हतबल नायिका दाखवू नका, जरा त्या सावलीला कणखर दाखवा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर मित्रांनो, या मालिकेच्या प्रोमोवरती आपली काय प्रतिक्रिया आहे आणि आपल्यांना पण वाटतं का सावळ्याची जणू सावली ही मालिका आता बंद करावी, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.